खाली बसले की उठायला त्रास होतो, उठले की खाली बसताना त्रास होतो, असा त्रास तुम्हालाही आहे का? तर त्यासाठीच आज आपण तीन सोपे व्यायाम प्रकार करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन प्रेस करा. खाली उठण्या बसण्यास त्रास होतो यामागे अनेक कारणे आहेत, परंतु तीन मुख्य कारणे आपण जाणून घेऊयात. एक म्हणजे वाढलेले वजन किंवा गुडघेदुखीचा अतित्रास आणि तिसरं म्हणजे पायांची जास्त हालचाल नसणे, एका जागी बसून राहणे, त्यामुळे पायातील नसांना रक्तपुरवठा व्यवस्थित न होणे. तर हे तीन मुख्य कारणे आहेत. तर यासाठीच आज आपण तीन सोपे व्यायाम करणार आहोत जे सर्वांना करता येतील आणि त्यामुळे तुमची जी काही पायांची हालचाल असेल, पायांच्या नसा असतील त्या मजबूत होतील. खाली उठा बसताना तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो खूप कमी होईल. तर सुरुवात करूयात. सर्वात पहिला व्यायाम प्रकार करणार आहोत, त्यासाठी भिंतीचा आधार घेणार आहोत. तर पाठ आणि कंबर भिंतीला टेकवून घ्या. दोन्ही पाय थोडे पुढे घ्या. जितके कमरेत अंतर असेल तितके पायांमध्ये अंतर घ्या आणि दोघी हात या पद्धतीने तुम्ही समोरही ठेवू शकतात किंवा या पद्धतीने कमरेवरही ठेवू शकतात. आता श्वास सोडत सोडत आपल्याला हळूहळू खाली जायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य आहे, जितकं शक्य आहे त्या पद्धतीने खाली जा आणि वर उठा. श्वास सोडत सोडत खाली जायचे आहे, श्वास घेत घेत वर यायचे आहे. यात एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण खाली जाऊ त्यावेळेस आपले गुडघे आणि आपले घोटे एक सरळ रेषेत हवे. या पद्धतीने हळूहळू श्वास सोडत सोडत खाली जा, श्वास घेत घेत वर या. सपोर्ट असल्यामुळे आपण छान पायांवर ताण देऊ शकतो. खूप सोपा व्यायाम आहे, सर्वांना करता येईल असा आहे. तर आपल्या लवचिकतेनुसार आपल्याला जमेल तसे करा. तर सुरुवातीला वीस तीस या पद्धतीने हळूहळू करा आणि मग वीस चाळीस साठ या पद्धतीने वाढवत न्या. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर या. यामुळे पूर्ण पायाच्या नसांना छान व्यायाम होतो. तुम्ही हा व्यायाम प्रकार खुर्ची, स्टूल किंवा बेडच्या आधाराने देखील करू शकता. तर इथं खुर्चीच्या आधाराने देखील पाहून घ्या. दोन्ही हात या पद्धतीने ठेवा, आपले तळवे खालच्या दिशेने आणि हळूहळू श्वास सोडत खाली टच करा, वर उठा.
या पद्धतीने हळूहळू खाली या, वर उठा. जर तुम्हाला खाली जाण्यात जास्त त्रास वाटत असेल तर तुम्ही खुर्चीवर एक पिलो देखील ठेवू शकतात आणि त्या पिलोवर हळूहळू बसण्याचा सराव करा आणि मग सवय झाली की मग हळूहळू तो पिलो काढून टाका आणि हळूहळू खुर्चीच्या आधाराने करा. हेच तुम्ही बेडवर किंवा स्टूलवर देखील करू शकता. जेही तुम्हाला आरामदायक वाटेल, कम्फर्टेबल वाटेल त्या हिशोबाने करा. खूप छान. तर अशा पद्धतीने हे स्क्वॅट आपल्याला रोज करायचे आहेत. हळूहळू वीस, नंतर चाळीस, साठ असे असे वाढवत न्यायचे आहेत. तर तुम्ही काही दिवसात पाहू शकाल की तुमचे पायांमध्ये सुरुवातीला तुम्हाला थोडं पाय दुखतील, पण हळूहळू सवय झाली की तुम्ही सहज ते करू शकाल. तर पुढचा व्यायाम आता करूयात. त्यासाठी भिंतीचा पुन्हा आधार घ्या आणि उजवा पाय फोल्ड करा. उजव्या पायाला पायाच्या घोट्याला हाताने या पद्धतीने पकडून घ्या आणि हळूहळू थोडं मागे खेचा. शक्य होईल त्या पद्धतीने खेचा आणि थांबा. पूर्ण पाय छान ताणला जाईल. One two three four five six seven eight nine ten. खूप छान. आता हेच आपण डाव्या पायाने करणार आहोत. डाव्या हाताने डाव्या घोट्याला पकडून घ्या आणि हळूहळू मागे खेचा. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने खेचा. कदाचित तुमचा पाय फोल्ड होणार नाही असा तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही पाय या पद्धतीने फोल्ड केला तरीही चालेल. शक्य असेल तर या पद्धतीने पकडून घ्या. Ten nine eight seven six five four three two one. Relax. हाही अतिशय सोपा व्यायाम प्रकार आहे, तर नक्की करून बघा. आता तिसरा व्यायाम प्रकार आहे चालण्याचा, परंतु हे चालणे आपले उलटे असेल तर हळूहळू या पद्धतीने, जर तुम्हाला सवय नसेल, चक्कर येत असतील तर सुरुवातीला हळूहळू चाला, परंतु जशी जशी तुम्हाला सवय होईल तर तुम्हाला जिथं खूप ओपन स्पेस असेल किंवा तुमच्या घराजवळ गार्डन असेल तर तुम्ही तेथे जाऊन देखील हा व्यायाम प्रकार करू शकतात. जर तुम्हाला रोज चालण्याची सवय असेल तर तुम्ही सरळ चालण्याच्या ऐवजी जर उलटे चालण्याचा सराव केला आणि रोज नियमित पाच ते दहा मिनिटे हा सराव केला तर तुम्ही पाहू शकाल काही दिवसातच तुमचे पायांचे ज्या काही नसा आहेत मोकळ्या झालेल्या तुम्हाला जाणवतील. तर नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव नक्की शेअर करा. तर अतिशय सोपा, सर्वांना करता येईल आणि कुठेही करता येईल असा हा व्यायाम प्रकार आहे, परंतु याचे फायदे हे असंख्य आहेत. यामुळे आपले किडनीचे कार्य देखील सुधारते, पंजांवर आपल्या छान ताण येतो, पंजांवर जास्त प्रेशर आल्यामुळे आपले ॲक्युप्रेशर पॉइंट्स छान दाबले जातात. गुडघेदुखी सुरुवातीला जर तुम्ही पाच ते दहा मिनिटे हा सराव केला तर कदाचित तुमचे पाय दुखतील, पण एक दोन ते तीन दिवसानंतर पाय मोकळे झाले की तुम्हाला खूप छान वाटेल. तर नक्की करून बघा, अतिशय छान हा व्यायाम आहे. इथे जागा कमी असल्यामुळे आणि कॅमेरा समोर येण्यासाठी इथल्या इथे तुम्हाला करून दाखवत आहे, परंतु तुम्हाला जिथे फ्री स्पेस असेल तिथे नक्की हा व्यायाम प्रकार करा, मोकळ्या हवेत करा, तुम्हाला खूप छान वाटेल. हे तीन सोपे व्यायाम प्रकार. एक म्हणजे आपण सर्वात पहिला पहिला स्क्वॅट, वीस तीस चाळीस या पद्धतीने वाढवत न्या हळूहळू. आणि नंतर दुसरा व्यायाम म्हणजे पायांना घट्ट पकडा, घोट्यांना घट्ट पकडा, थोडे थांबा. जर पाय फोल्ड होत नसतील तर जेही तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. आणि तिसरं म्हणजे उलटे चाला. जर तुम्हाला या तिन्ही व्यायाम प्रकारांमधनं कोणताही एक व्यायाम प्रकार जरी तुम्ही केला, जरी तुम्हाला एकच व्यायाम प्रकार शक्य झाला, उलटे चालणे जर तुम्हाला शक्य झाले तर उलटे चाला, किंवा स्क्वॅट करणं तुम्हाला जमत असेल तर ते करा. या तिन्ही व्यायाम प्रकारांमधून कोणताही व्यायाम प्रकार करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आणि तुम्ही पाहू शकाल की एकवीस दिवस हे तुम्ही रुटीन फॉलो केलं, एकवीस दिवस हे तीन व्यायाम केले तर काही दिवसातच तुमचे पायांच्या नसा पूर्ण मोकळ्या झालेल्या दिसतील आणि तुम्हाला खाली उठण्या बसण्यास जो त्रास होत होता तो कमी झालेला दिसेल. तर नक्की हे व्यायाम प्रकार करून बघा, तुमचे अनुभव शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.